सालामध्ये संसदेमध्ये निर्वाचित झाल्यावर माझ्या पहिल्याच भाषणात मी पंतप्रधान महोदयांना विनंती केली होती की माझ्या मायमाउली Mrathi भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा, ज्याला इंग्रजीमध्ये क्लासिकल लँग्वेज असं म्हटलं जातं, आणि तोपर्यंत मी मराठीमध्येच भाषण करेन असं मी संसदेमध्ये बोललो होतो. अठराव्या लोकसभेमध्ये गेल्याच्यानंतर सुद्धा त्याची दुरुक्ती केली आणि आज रायगडचा खासदार म्हणून छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करत असतानाच पुंडलिकेच्या तीरावरती पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण होत असतानाच आज Mrathi भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. तमाम रायगडकरांच्या आणि महाराष्ट्रातल्या जनतेच्या वतीने प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी आणि केंद्र सरकारचे मी मनापासून आभार मानतो. आता मला इंग्रजीमध्ये बोलायला लागेल ते मी नक्की बोलेन, पण माझ्या मराठीचा गौरव जो झालेला आहे त्याचा अभिमान आहेच. आणि रायगड किल्ल्याला जागतिक वारसा स्थळामध्ये स्थान मिळावं युनेस्कोमध्ये असे सुद्धा मागणी होती, महाराजांनी उल्लेख केला. त्या बाबतीमध्ये मी अधिक काही बोलू इच्छित नाही.